सूर्यनारायणं देवं सच्चिदानंद सद्गुरुं अज्ञानतमनाशाय वंदे सर्वात्मकं रवीं. आत्मप्रिय बंधू आणि भगिनींनो, जानेवारी महिना म्हटला की आपला वेध लागतात ते मकर संक्रांतीचे. मित्रांनो, प्रत्येक सणाला काहीतरी ऐतिहासिक महत्त्व आहे, परंतु हा एकच सण असा आहे की ज्याला भौगोलिक महत्त्व आहे. असा हा मकर संक्रांती उत्सव संपूर्ण भारत देशामध्ये साजरा केला जातो. कुठे याला पोंगल असं म्हणतात, कुठे याला संक्रांत असं म्हणतात, कुठे याला उत्तरायणी असं म्हणतात. महाराष्ट्रामध्ये आपण सर्वजण मकर संक्रांत म्हणून साजरी करतो. मित्रांनो, भारत हा देश विषुववृत्ताच्या उत्तर गोलार्धामध्ये आहे. उत्तरायण सुरू झालेलं असतं आणि बरोबर मकर संक्रांतीपासून सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो आणि त्या दिवसापासून सूर्य हा हळूहळू उत्तर गोलार्धामध्ये झुकायला लागतो. उत्तर गोलार्धामधून तो उदय व्हायला लागतो. आत्तापर्यंत थंडीचे दिवस असतात, रात्र मोठी असते, दिवस छोटा असतो, सूर्यप्रकाश कमी असतो. मात्र जसं जसं उत्तर गोलार्धाकडे सूर्य झुकायला लागतो तसं तसा रात्र ही छोटी होत जाते आणि दिवस हा मोठा होत जातो. अंधार कमी होत जातो, प्रकाश मोठा होत जातो. मित्रांनो, असतो मा सद्गमयम तमसो मा ज्योतिर्गमयम, आपल्या उपनिषदांचं हे वाक्य आहे की हे परमेश्वरा, आम्हाला अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जा, आम्हाला असत्याकडून सत्याकडे घेऊन जा. आमची संस्कृती ही अंधारावर मात करायला शिकवते, प्रकाशाकडे अग्रेसर व्हायला शिकवते. अशा ह्या काळामध्ये कर्मयोगी सूर्य हा आपल्याला हेच सांगतो की आता आळस सोडा आणि आपल्या जीवनामध्ये जास्तीत जास्त प्रयत्नशील राहा आणि कष्टाच्या जोरावर, उद्योगाच्या जोरावर यश प्राप्त करून घ्या. मित्रांनो, थंडीचे दिवस असतात आणि अशा थंडीच्या दिवसामध्ये शरीरामध्ये उष्णतेची गरज असते.
मकर संक्रांतीमध्ये तिळगुळाचं महत्त्व आहे. तीळ आणि गूळ हे आरोग्यकारक आहेत. तीळ हे वात आणि कफनाशक आहे. असे हे तीळ आणि गूळ शरीरामध्ये उष्णता निर्माण करणारे आहेत, त्यामुळेच थंडीपासून आपला बचाव होतो. आणि म्हणून ह्या काळामध्ये आपण जास्तीत जास्त तीळ, गूळ याचं सेवन केलं पाहिजे. आणि म्हणून मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. शेतामध्ये नवनवीन धनधान्य आलेलं असतं आणि ह्या नवीन नवीन धान्य, कंदमुळं, मग ते गाजर असेल, फळं मध्ये बोरं असतील, मका असेल, बाजरी असेल, तीळ असतील, ह्या सगळ्यांचं एकत्रित अशी एक भाजी बनवली जाते. बाजरीच्या भाकरीमध्ये सुद्धा तीळ मिश्रण केलं जातं. संक्रांतीच्या दिवशी ही स्त्रिया मंगलवेश परिधान करून सुगड्याला दोरा गुंडाळून त्यामध्ये बाजरी, मका, गाजर, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, कंदमुळे, बोरं यांचे सुगडं भरतात आणि परमेश्वराला अर्पण करतात. आणि ही सगळी फळं, कंदमुळं त्या दिवशी आपण खातो. आपल्या सर्व भाज्यांमध्ये आपण तीळ टाकतो. तिळाचे लाडू असतील, तिळगुळाचे लाडू आपण ग्रहण करतो आणि त्यामधून आपण जास्तीत जास्त तिळगुळाचं सेवन हे आपल्या जीवनामध्ये करत असतो. मित्रांनो, ह्यावेळेची मकर संक्रांत कशी आहे याविषयी मी तुम्हाला थोडंसं सांगणार आहे. मित्रांनो, 14 जानेवारीला मकर संक्रांती आहे. हा एकच सण आहे की जो तारखेप्रमाणे येतो. बाकी सर्व सण हे तिथीप्रमाणे येतात आणि म्हणून तिथीप्रमाणे त्यांच्या तारखा बदलत जातात. मात्र मकर संक्रांत ही बरोबर 14 जानेवारी किंवा 15 जानेवारीला येते. असं का? कारण इतर सर्व सणांमध्ये चंद्राच्या गतीचा विचार केला जातो, चंद्राच्या गतीप्रमाणे तिथी ठरवली जाते. मात्र हा एकच सण आहे की जो केवळ सूर्याच्या गतीप्रमाणे ठरवला जातो. ज्यावेळेस सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्यावेळेसच मकर संक्रांत होते. आणि सूर्याची गती ही ठरलेली असते, चंद्राची गती ही चंचल आहे, कधी कमी असते कधी जास्त असते. सूर्य मात्र स्थिर आहे, त्यामुळे त्याची गती ही स्थिर असते आणि म्हणून बरोबर तो 14 किंवा 15 जानेवारीला मकर राशीत प्रवेश करतो. म्हणून हा एकच सण 14 किंवा 15 जानेवारीला येतो.
मित्रांनो, आपण सनातन सगळं धर्मीय लोक सूर्याचे उपासक आहोत. सूर्याला जगाचा आत्मा मानलेला आहे. आत्म्यापासून चेतनाशक्ती प्राप्त करून जसं संपूर्ण शरीर हे चलनवलन करतं, त्याचप्रमाणे सूर्य हा जगाचा आत्मा आहे आणि जगाच्या आत्म्याला परमात्मा असं आपण म्हणतो. आत्म्यापासून चेतनाशक्ती मिळते, तसंच सूर्यापासून आपला चेतनाशक्ती मिळते आणि सूर्यापासून ती चेतनाशक्ती प्राप्त करून आपण जीवनातले सगळे कामं करत असतो. सूर्याला साक्षी ठेवून सूर्याची शक्ती प्राप्त करून जो व्यक्ती एखादं कार्य करतो त्या व्यक्तीला त्या कार्यात यश मिळतं. जो सूर्याचा सन्मान करतो, सूर्य उदयापूर्वी, सूर्य उगवण्यापूर्वी जो उठतो, उठल्यानंतर सूर्याला अर्घ्य देतो, सूर्य नमस्कार करतो, सूर्य नमस्कारामध्ये जे आसन सांगितले ते आसनं करतो, त्याला सूर्याच्या कृपेने आरोग्य प्राप्त होतं. डोळ्यांची शक्ती तेजस्वी राहते, स्मरणशक्ती मिळते, बुद्धिमत्ता तल्लख राहते, दिवसभर उत्साह राहतो, काम करण्याची शक्ती राहते. अशा या भगवान सूर्यनारायणाला आपण या जगताचा साक्षी मानतो. असं म्हणतात की सूर्यकिरण हे प्रत्येक ठिकाणी पोहोचतात आणि सूर्यकिरणांच्या द्वारे हा सूर्य या पृथ्वीतलावरील सर्व जीवांचे कर्म बघत असतो. त्या सूर्यापासून लपवून आपण कोणतंही कर्म करू शकत नाही. सूर्य हा साक्षीदार आहे. अशा सूर्यनारायणाची उपासना करण्याची आमची सनातन परंपरा आहे आणि या मकर संक्रांतीच्या दिवशी या सूर्यनारायण देवतेला आपण विशेष महत्त्व दिलेलं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पुण्यकारक कर्म, धर्मकृत्य, दान धर्म करण्याचं विशेष महत्त्व आहे, विशेष लाभ आहे. मित्रांनो, मकर संक्रांतीच्या दिवशी 14 जानेवारीला सकाळी 8:14 ते दुपारी 4:14 हा पुण्यकाळ मानलेला आहे. ह्या काळामध्येच आपण एखादं धार्मिक कृत्य करावं, दान धर्म करावा. या काळामध्ये कांबळं, त्यानंतर तीळ दानाचं विशेष महत्त्व आहे. मित्रांनो, ह्यावेळेसची मकर संक्रांती ही बवकरणावर आहे आणि बवकरणामुळे संक्रांती देवीचा जे वाहन आहे ते वाहन सिंह आहे आणि या संक्रांती देवीचं उपवाहन हत्ती आहे. या संक्रांती देवीने पांढरी वस्त्र परिधान केलेली आहे, हातात भृशुंडी आहे, त्याबरोबरच तिने कस्तुरीचा टिळा लावलेला आहे, वयाने बालक आहे. मित्रांनो, वासाकरता तिने हातात चाफा घेतलेला आहे, अन्नभक्षण करत आहे, देवजातीची आहे, अलंकार म्हणून तिने प्रवाळ रत्न धारण केलेलं आहे. वार नाव म्हणजे त्या दिवशी जो वार आहे त्यानुसार गुरुवार आहे आणि त्या गुरुवारानुसार तिचं नाव हे नंदा आहे. तिचं नक्षत्र नाव त्या दिवशी तिचं नक्षत्र नाव हे महोदरी आहे. पश्चिमेकडून ती उत्तरेकडे पश्चिमेकडून ती पूर्वेकडे जात आहे आणि जात असताना तिची नजर मात्र आग्नेय दिशेकडे आहे. ह्या संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये म्हणजे सकाळी 8:14 ते दुपारी 4:14 दात घासू नये, कठोर बोलू नये, खोटं बोलू नये, कोणावर क्रोध करू नये, कोणाला फसवू नये, शक्यतो मौन राहावं किंवा बोलायचं असेल तर गोड बोलावं, दुसऱ्याला आनंद वाटेल असं बोलावं, दुसऱ्याचं हित होईल असं बोलावं. त्याबरोबरच या काळामध्ये वृक्ष आणि गवत तोडू नये, गाई आणि म्हशीची धार काढू नये आणि कामविषय सेवन करू नये, काम वासना त्या काळामध्ये करू नये. असा हा संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. या काळामध्ये आपण कोणतंही धर्मकृत्य करावं, काहीच जमत नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा मनातल्या मनात आपलं काम करता करता जप आपण चालू ठेवावा. जर आपण एका ठिकाणी बसून जप करू शकत नसाल तर आपले काम करता करता, प्रवास करता करता आपण मनातल्या मनात ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. सकाळी उठल्या उठल्या सूर्यनारायणाचं दर्शन घेणं, स्वतःभोवती प्रदक्षिणा करणं, सूर्याला अर्घ्य देणं, सूर्य नमस्कार करणं हे करणं मात्र विसरू नये. ह्या काळामध्ये दान धर्माचं अतिशय महत्त्व आहे. आपलं शास्त्र असं सांगतं की जे द्याल तेच मिळेल.
दानेन वर्धते नित्यम. तुम्ही जे दान देतात ते तुमच्याकडे परतून येत असतं आणि ते अधिक प्रमाणात येत असतं. जसं सूर्य हा समुद्राकडून थोडं पाणी घेतो, मात्र त्याच धरतीला ते घेतलेलं पाणी देताना लाखोपट जास्त करून देतो. घेताना समुद्राचं खारं पाणी घेतो, पण देताना मात्र गोड पाणी करून देतो पावसाच्या रूपानं. हा दानाचा नियम आहे. आणि म्हणून आपण शक्यतो पुण्यवान लोकांना देव, देश, धर्म, साधू, संत, सज्जन, ब्राह्मण यांच्यासाठी दान करत जावं. गरजू व्यक्तीला मात्र दान करावं. दानाचा सदुपयोगच तो व्यक्ती करील हे लक्षात घेऊनच दान करावं. तर काय दान करावं हे सांगताना सांगितलं आहे की काही नवी भांडी किंवा गाईला घास, थोडं अन्नदान, तीळ, तिळपात्रदान, गूळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा किंवा काही देऊ शकत नसेल तर दक्षिणा, ह्या रूपानं आपण आपल्या शक्तीप्रमाणे दान करावं. या दानाचं अतिशय पुण्य या संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला प्राप्त होत असतं. या दिवशी स्त्रिया मंगल स्नान करून, मंगलवस्त्र परिधान करून ग्रामदेवतेला दर्शनाला जातात आणि त्या ठिकाणी सुगडं बरोबर घेऊन त्याला ओवसतात. त्याला दोऱ्याचं वस्त्र गुंडाळून त्यामध्ये सर्व प्रकारच्या त्यावेळच्या उपलब्ध भाज्या, कंदमुळं, बाजरी, गहू, बोरं, तीळ, गूळ असं सगळं त्या सुगड्यामध्ये भरून त्या ठिकाणी देवाला अर्पण करतात. अशा प्रकारे हा आजचा आचार आहे. आजच्या दिवशी सर्वजण आनंद उत्सव म्हणून पतंग उडवतात. मित्रांनो, पतंग हा उंच उंच आकाशात जातो. पतंगाला ही माहीत असतं की आपण उंच उंच आकाशात जाणार आहोत. तो आत्मविश्वासाने वरवर जातो. का? कारण त्यांनी आपला दोर आपल्या मालकाच्या हातात दिला असतो. त्यामुळे आयुष्यात तुम्हाला कितीही पुढे जायचं असलं तुम्ही जा आणि तुम्ही जाऊ शकाल, हा आत्मविश्वास ठेवा का. परंतु तुमचा दोर तुम्ही तुमच्या मालकाच्या, परम मालकाच्या, परमपिताच्या भगवान श्रीकृष्णांच्या हातात देऊन जा आणि मग बघा तुम्ही उंच उंच उडाल.
आणि त्या पतंगालाही माहिती आहे की आपलं उंच उडायचंच आहे, कारण एक दिवस एक वेळ आपण कटणार आहोत, ह्या धर्तीवर पडणार आहोत, संपणार आहोत. आपलं अस्तित्व संपण्याच्या आत आपण उंच उंच उडालं पाहिजे, हे ध्येय पतंगाकडे आहे. घराच्या गच्चीवर, मोकळ्या मैदानावर सगळी लोक, स्त्री पुरुष एकत्र येऊन पतंग उडवतात, आनंद घेतात. त्यावेळेस वरती भगवान सूर्यनारायण असतात. भगवान सूर्यनारायणाची किरणं सर्वांना न्हाऊ घालतात आणि अशा प्रकारे सूर्याची किरणं आपण सगळ्या अंगावर घेतो, अनेक रोगापासून मुक्त होतो, त्वचा रोगापासून मुक्त होतो. आणि यालाच आजच्या काळामध्ये सनबाथ असं म्हणतात. पाश्चात्य देशांमध्ये आता सनबाथाचं महत्त्व वाढलंय. सूर्याच्या मोकळ्या प्रकाशात स्नान करण्याचं महत्त्व, आणि म्हणून त्या ठिकाणी ठिकठिकाणी सनबाथाचं व्यवस्था केली आहे. मित्रांनो, या पतंग उडवण्यातून आपण अशा प्रकारचे सनबाथ हे करत असतो. मित्रांनो, संक्रांतीच्या निमित्तानं जीवनामध्ये मी माझ्या जीवनातील अंधारावर मात करीन आणि प्रकाशाकडे जाईल असा संकल्प आपण केला पाहिजे आणि आपण त्या दृष्टीने काम केलं पाहिजे. मित्रांनो, मकर संक्रांत म्हणजे स्नेह निर्माण करण्याचा सण आहे. समाजामध्ये एकी त्याच वेळेस राहील ज्यावेळेस समाज एकमेकाला आपलं समजेल. आपल्या लोकांमध्येच एकी होत असते, सजातीयांमध्येच एकी होत असते. प्रत्येक व्यक्तीला आपलं मानलं पाहिजे आणि त्याच्याशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे. त्यातूनच समाजामध्ये एकोपा वाढणार आहे. परंतु एखाद्या व्यक्तीला आपलं मानताना त्याच्याबद्दल प्रेम असलं पाहिजे. प्रेम असेल तरच आपण त्याला आपलं मानू शकतो. एकमेकांमध्ये प्रेम निर्माण करण्याचा, स्नेहभाव निर्माण करण्याचा हा सण आहे. आजकालच्या डिजिटल युगामध्ये लोकांकडे वेळ नाही आहे, कोणी कोणाकडे जात नाही, त्यामुळे मोबाईलवरच शुभेच्छा देतात. परंतु मोबाईलवरच्या शुभेच्छांना काही महत्त्व नाही. मित्रांनो, प्रत्यक्ष शरीराने आणि मनाने आपण त्या व्यक्तीला भेटलं पाहिजे, त्याला तिळगुळ दिले पाहिजे, त्याची गळाभेट घेतली पाहिजे, आनंदाने दोन शब्द बोलले पाहिजे आणि त्यातून स्नेहभाव हा आपला वृद्धिंगत होईल आणि जीवनाचा आनंद प्राप्त होईल. अशा प्रकारे या मकर संक्रांतीच्या दिवशी आपण हे सर्व धार्मिक आचरण करून जीवनाचा खरा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करू आणि जीवन जगण्याचा प्रयत्न करू. आपल्या सर्वांमध्ये प्रेमभाव, एकोपा कायम राहावा, वृद्धिंगत व्हावा अशी मी भगवंताकडे प्रार्थना करतो. जय श्रीकृष्ण.